नमस्कार आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल सातारा न्यूज पाहूयात आताची महत्वाची घडामोड सासपडे येथील अल्पवयीन मुलीच्या हत्ये प्रकरणासंदर्भात भाजपचे खासदार उदयनराजे भोसले म्हणाले त्या व्यक्तीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे तिने सुरुवात केली केली होती जर अशा लहान मुलीची हत्या होत असेल असेल तर कडक कारवाई पाहिजे माझ्या मी माहिती काढणार आहे आणि कुठल्याही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेऊ नये शासनाने आणि पोलिस यंत्रणेनी सखोल चौकशी करावी त्यावेळी सुटका कशी झाली आणि सोडवलं कुणी आणि कुणाच्या सांगण्यावरून सोडवलं गेलं कोणीही असू दे त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आता पुन्हा त्याच गावात त्याच व्यक्तीकडून अशी घटना घडत असेल माझं <Yuan liksom sound> तर म्हणणं आहे अशा लोकांना गोळ्या घालून सगळ्यांसमोर किंवा जनतेच्या ताब्यात द्या नाहीतर जनता निर्णय घेईल नाहीतर ठेचून मारलं पाहिजे त्या व्यक्तीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे कारण की एका जे तिने अजून म्हणजे तिच्या जीवनाला जी सुरुवात केली केली पण अशा लहान मुलीचा जर अशी अशी निर्गुण हत्या होत असेल तर त्याच्या कडक कारवाई तर केली पाहिजे आणि जो कोण असेल मी माझ्यापर्यंत माहिती काढणार आणि कुठल्याही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेऊ नये आणि ज्यांनी कोणी ज्यांना त्या भागातल्या लोकांना मगाशी आम्ही तिथे भेट दिली माझ्या तिथले असणारे जे काही मित्रमंडळ आहेत त्यांना सुद्धा मी सांगितलं की मला आपण सांगा जर काय असेल काय काय कोणी काय कारण की मी तर नव्हतो निश्चितपणे असंही नाही की घरातले लोक जरी राहणार गेले असले तरी आजूबाजूचे घर शेजारचे जर तिथं असतील मला ते सांगण्यात आलं की त्या दोन तीन घरं सोडून कोण व्यक्ती मला माहीत नाही नाव घेतलं घेण्यात आलं की हा अगोदर सुद्धा असा अनुचित प्रकार त्याच्याकडनं घडला असं घडला की तर फार मोठी शोकांतिका आणि मग ते सुटका कशी झाली शासनाने आणि पोलीस यंत्रणे सखोल चौकशी करावी आणि एवढंच आणि त्यावेळेस सुटका कशी झाली आणि सोडलं कोणी कुठले ऑफिसर्स होते त्यांचं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी त्यावेळेस कोणाच्या सांगण्यावरनं सोडलं गेलं कोणीही असू दे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि आत्ता पुन्हा त्याच गावात त्याच व्यक्तीकडनं अशी घटना घडत असेल अशा लोकांना प्रभाव असेल तर माझं तर म्हणणं आहे की अशा लोकांना तर गोळ्या घालून सगळ्यांसमोर किंवा जनतेच्या ताब्यात देवत जनतेने निर्णय घेतली खेचून मारलं आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनेल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका